जय जय रघुवीर समर्थ. नमस्कार, माझं नाव ओजस संजीव कुमार कुबल. मी इयत्ता चौथीत शिकतो. माझ्या शाळेचे नाव डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार विद्यालय, कुर्टी फोंडा, गोवा. माझे वय नऊ वर्षे. आपल्या अंतरात वसणारा देव म्हणजेच आपले मन. आपले मन हे आपल्या सर्व यशाचे कारण असते आणि जो कोणी या चंचल मनाला आपल्या ताब्यात घेतो तोच या जगात यशस्वी होतो. म्हणूनच आज मी आपल्या मनाला शिस्त लावणारा मनाच्या श्लोकांमधील श्लोक क्रमांक चार मी तुमच्यासमोर सादर करीत आहे. मना वासना दुष्ट कामानये रे, मना सर्वथा पाप बुद्धी नको रे, मना धर्मता नीती सोडू नको हो, मना अंतरी सार विचार राहो. याचा अर्थ सांगताना समर्थ रामदास स्वामी म्हणतात, मना वासना दुष्ट कामानये रे, म्हणजेच हे मना, कधीही वाईट इच्छा, वाईट गोष्टी आपल्या मनात येऊ देऊ नकोस. वाईट गोष्टी, वाईट विचार हे सर्व विषासारखे असतात. उदाहरण द्यायचं झालं तर जेव्हा आपण अभ्यासाचं पुस्तक उघडतो तेव्हा आपले मन आपल्याला म्हणते, थोडा वेळ मोबाईल बघूया, गेम्स खेळूया. पण त्याच वेळी आपण आपल्या मनाला समजावायला हवं की हे मना, की आता मोबाईल नाही तर अभ्यास महत्त्वाचा आहे. वाईट गोष्टी ह्या आकर्षक असतात पण त्याचे परिणाम फार भयंकर असतात. मना सर्वथा पाप बुद्धी नको रे, म्हणजेच हे मना, कधीही पाप करण्याचा विचार सुद्धा करू नकोस. आपल्या मनातून राग, द्वेष ह्या सर्व भावना काढून टाक. म्हणजे कोणी आपल्याला कधी काही वाईट बोलले तर आपल्याला त्याचा बदला घ्यावासा वाटतो, पण ते आपण करायचं का? नाही. आपण आपल्या मनाला चांगुलपणाने वाईटावर उत्तर द्यायला शिकवायचं. नाहीतर जशी एक ठिणगी आगीचा भडका उडवायला कारणीभूत ठरते, तसे वाद विकोपाला जातात व नाती तुटतात.
मना धर्मता नीती सोडू नको हो, म्हणजेच हे मना, कधीही आपला धर्म व नीती सोडू नकोस. धर्म हा आपल्या देवपूजेतला नव्हे, तर तो आपल्या आचरणातला, आपल्या वागण्या बोलण्यातला. लहानपणापासून आपले आई वडील, शिक्षक आपल्याला सांगतात की खोटे बोलू नये, नेहमी खरे बोलावे, मोठ्यांना मदत करावी, वाईट उत्तर वाईट बोलू नये, उलट उत्तरे देऊ नये, मोठ्यांशी आदराने वागावे. ह्या सर्व गोष्टी म्हणजेच धर्म व नीती. मना अंतरी सार विचार राहो, म्हणजेच मनात नेहमी सकारात्मक व चांगले विचार राहू दे. सार विचार म्हणजे चांगले विचार, जे इतरांच्यात नव्हे तर आपल्याही हिताचे असतात. माझ्याकडून हे काम होणार नाही असे म्हणण्याऐवजी मी प्रयत्न करेन असे म्हणणे म्हणजे सार विचार. कधी कधी आपले आई वडील आपल्यावर रागावतात, पण ते आपल्या भल्यासाठीच रागावणार असे विचार करणे म्हणजे सार विचार. आपले आयु आपले मन जर वाईट विचारांनी भरलेले असेल तर आपले आयुष्य वाऱ्याप्रमाणे उधळते. पण जर आपले मन सकारात्मक विचार व धर्म यांनी भरलेले असेल तर आपले आयुष्य सुंदर बनते. शेवटी मनावर विजय म्हणजेच जगावर विजय. जय जय रघुवीर समर्थ. धन्यवाद.